गेवराई तालुक्यातील तलवाडा परिसरामध्ये भाजपाच्या वतीने प्रचारासाठी आलेल्या पदाधिकाऱ्यांचा मराठा बांधवांनी मराठा आरक्षणासाठी ताफा अडवला. मराठा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावा, अशी मागणी सदरील नागरिकांनी केली आहे. सदरील ताफा आज मंगळवार दिनांक 7 मे रोजी दुपारी 2 वाजता अडवला. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, तसेच सगळे सोयऱ्याचा कायदा तात्काळ लागू करावा, अशा विविध मागण्यासाठी मराठा समाज बांधव आक्रमक झाले होते. त्यांनी आज गेवराई तालुक्यातील तलवाडा परिसरामध्ये आमदार लक्ष्मण पवार यांच्या समर्थक यांचा ताफा अडवला व प्रचारादरम्यान त्यांना वापस जा अशी मागणी केली. यावेळी त्या ठिकाणी तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी येऊन संबंधित समस्याचे निरसन केले.
नाही एवढं आहे.
घेतला घेतला, थांब थांब, ते घेता एक.
तुम्ही थांबा, तुमच्या संग आम्ही बी थांबू तर त्यांना आणायला. बाबा थांबत आले की हा. वाद विवाद नाही काय, प्रेम आहे चाललंय. हा. राजकीय गोष्ट नका आणू, राजकारण दाखवू नका आम्हाला. हा. कोण आणले पुढारी?
अहो, तुम्हाला मराठीची अवलाद आहे का नाही, मला एवढं सांगा फक्त.
ए, पाण्या माग तू. माग तू.
कोणालाच नाही येऊन देत, कोणालाच नाही, कोणालाच नाही.
तुम्ही आणा ना तरी आम्हाला.
कोणताच आला नाही पाहिजे.
तुम्ही आणा ना. कमी येऊन देत तुम्ही गावात पुढारी.
हा, येऊ दे तिथं,
आम्हाला फोन लावा पुढे, तिथं आम्ही हजर.
अशा प्रकारे मराठा समाज बांधव तलवाडा परिसरामध्ये आक्रमक झाले होते.